जत नगर परिषदेचे कर्तव्यदक्ष मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय श्री अशोक कुंभार यांना पदोन्नती होऊन बढती मिळाल्याबद्दल जत नगर परिषदेच्या सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या वतीनं सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. माननीय श्री अशोक कुंभार साहेब हे एक वर्षापूर्वी जत नगर परिषदेत मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून रुजू झाले होते. एक वर्षाच्या कारकिर्दीतच त्यांनी अतिशय सुंदर अशा पद्धतीनं कामं या ठिकाणी केलेली आहेत. प्रशासनातील एक अभ्यासू व दांडगा अनुभव असलेल्या माननीय श्री कुंभार साहेब यांनी जत नगर परिषदेच्या विकासाची घौडदौड आपल्या कारकिर्दीत अविरत अशी ठेवली. त्यांचे आपल्या सर्व सहकाऱ्यांसोबत तसेच जत शहरातील नागरिकांसोबत अगदी सामान्यातील सामान्य माणूस असो अशा सर्व लोकांपर्यंत त्यांची नाळ जोडली गेली होती. त्यांच्या कारकिर्दीत जत शहर समृद्धीच्या मार्गावर जात होते. सर्वसामान्य नागरिकांचं इतर कोणतीही अडचण असो, ती आपल्या घरची अडचण आहे असं समजून त्यांनी त्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न केल्यामुळं अशा कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याच्या जाण्यानं जत नगर परिषदेचे कर्मचारी भावनिक झाले, त्यांना अश्रू अनावर झाले. माननीय श्री अशोक कुंभार यांनी अगदी सर्वसामान्य नागरिकांच्या समस्यांची दखल घेऊन जत शहरात कचरामुक्त व स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे त्यांच्या इतरत्र जाण्यानं सगळ्यांना दुःख झालं असलं तरी पदोन्नती झाल्याचा आनंद सर्वांनी व्यक्त केला आणि खरोखरच माननीय श्री अशोक कुंभार यांच्यासारखे अधिकारी प्रशासनात मिळावेत अशी अपेक्षा निरोप समारंभाच्या निमित्तानं यावेळी सर्वसामान्य उपस्थित तसेच नागरिक सर्वसामान्य जनतेनं बोलून दाखवली आहे. यावेळी अजिंक्य पाटील सर, कर निर्धारक व अग्निशमक विभाग, विजू माळी क्लार्क, नितीन कांबळे क्लार्क, प्रताप गडदे अग्निशामक फायर फायटर, सरफराज नाईक अग्निशामक fire fighter, Karan Bote Kawale sir account, Babar sir, Rupnar sir विद्युत विभाग, Tamboli sir, Pawar sir, Pawaskar sir स्वच्छता निरीक्षक, सुनील मंत्री, अमोल नागराळे, अमोल माने, अस्लम करोली, सावळजकर, दत्ता माळी, रामभाऊ पवार, शंकर माने, यशवंत माळी, बाळू माळी, अमोल माळी, प्रसाद बल्लारी, सुनील बल्लारी, राणी पाटील मॅडम कर निर्धारण, प्रमिला जगताप मॅडम पाणीपुरवठा विभाग, पूनम मानगुडे मॅडम कर निर्धारण, मांडले मॅडम कर निर्धारण, गुंजले मॅडम कर निर्धारण, साळे मॅडम CC, Sable madam आदी उपस्थित होते. अतुल कुलकर्णी सहसंपादक, जत उदयवार्ता न्यूज नेटवर्क.
खूप शुभेच्छा. खरं तर आपण मीटिंग वगैरे ह्या निमित्ताने एकत्र येतोय, पण आजचा क्षण असा आहे की सर्वजण थोडेसे नाराज आहेत. जसं की स्वागताचा क्षण आपण आनंदाने साजरा करतो, तसं सगळे काही दिसत नाहीत आनंदी. गेले वर्षभर झालं आपण सरांसोबत काम करतोय. सरांनी खूप छान मार्गदर्शन केलं. प्रशासकीय शिस्त काय असते ते सगळ्यांना न रागवता अगदी शिस्तीत सांगून सर्वांना चांगली शिस्त लावलेली आहे.
इथून पुढेही सर आपल्याला काही अडचण आली तर मार्गदर्शन करतीलच. शिवाय सरांच्या केबिनमध्ये गेलं तर कधी असं सर खूप मोठे अधिकारी आहेत, त्यांना काय विचारायचं म्हटलं तर भीती वगैरे असं काही वातावरण नव्हतं. एक शिक्षक आणि विद्यार्थी कसं नातं असतं, सरांनी सांगितल्याप्रमाणे मैत्रीपूर्व जे नातं आहे तसं सरांनी सगळ्यांना खूप छान मार्गदर्शन केलं. त्याबद्दल सरांचे मनपूर्वक आभार. शिवाय आपल्या स्टाफमध्ये महिला अधिकारी कर्मचारी भरपूर आहेत, मग महिलांच्या भरपूर घरगुती अडचणी वगैरे असतील तर सरांनी त्याही जाणून घेऊन त्यांना वेळोवेळी रजा वगैरे पण दिल्या. त्याबद्दलही सरांचे खूप धन्यवाद. शिवाय इथून पुढे पुढील वाटचालीसाठी सर शुभेच्छा आणि चांगलं आरोग्य मिळावं ही सदिच्छा व्यक्त करते आणि थांबते.